राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता दौंडच्या पुढच्या साईडवरती बघा, हे बघा आपल्या इथे हे टॉप हे फिनिशिंग करून झालेले आणि इकडं खाली आता हे बिट इथं खास कोबा करून फिनिशिंग करायचंय. आता इथे सिमेंट पाणी बनवायचं चाललेलं आहे. मित्रांनो, आता मी राशनमध्ये, तुम्ही म्हणसाल डायरेक्ट कसं काय, तिथं काम चालू होतं आपलं आणि इथं मी विजिटसाठी आलो होतो. येताना काय ब्लॉग बनवलाच नाही, डायरेक्ट आलो. थोडंसं साहेब लोक आहे ना, त्यांच्याशी भेटलो वगैरे बोललो. इथं काम चालू आहे बघा आपलं. इथं ब्रिक बीट झालेलं आहे आपलं पूर्ण, तुम्ही बघू शकता हे पूर्ण ब्रिक बीट झालेलं आहे फायनल. आणि पूर्ण राशन दोन टाक्यात ह्या तेवढंच राहिलेलं आहे आपल्याला करायचे फायनल. सो आता आपण खाली जाऊया. मित्रांनो, आता राशनच्या पॅडवरून निघालोय, आपलं कामाचं लाईन लावून दिलेलं आहे, तर जाऊया आपण. मित्रांनो, हे बघा आता आम्ही माघार येत होतो राशनवरून. हे बघा समोर ऍक्सिडेंट झाला, जसं की ट्रक पलटी झालेला आहे. आता बघा परत मी दौंडच्या येथील वड- वडगाव दरेकर या साईड वरती बघा पोहोचलोय. तिथे आपल्या इथं फिनिशिंगचं काम चाललंय. सही हुआ.
ठीक है.
आत्ता बघा पावणे सात झालेत, अजून आमचं काम चालूच आहे फिनिशिंगचं. तर माराय घेतलेले.
क्या क्या अंधेरा?
नहीं.
अभी इधर देखो, इधर इधर इनको देखो और आंखों से देखो. मित्रांनो, हे बघा, रात आपण पूर्ण फिनिशिंग करून घेतलेली आहे. आता चाललोय मित्रांनो, आता निघतोय. फायनली झाला आज कोबा, तर चाललोय आम्ही. मित्रांनो, घरी पोहोचलेले बघा. आता वाजले साडे नऊ. एक दहा मिनिटं झाला असून पोहोचलोय. हातपाय धुतलेत, लगेच जेवाय बसलोय. हे बघा, पावट्याची भाजी, चपाती आणि ते भात आहे. आणि इकडे पिक्चर पण बघतोय आम्ही.
त्याने काहीतरी पाजलंय वाटतं ना दोन दिवस उपवास.
ते औषध पाहिजे ना झोपायचं.
झोपायचं.
तो मेला असतो ना, तो महाराज उठायच्या वेळेस मेला असतो ना.
हा, महाराज तो दिला असतो नाही.
तू नाही बसत काय ते बसत नाही बाळा ते. अरे जागा नाहीये बाळा, जागा नाहीये. तिथे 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 ठेव, तिथे ठेव.
नो, रात्री ब्लॉग मी एंडच केला नाही, तो ब्लॉग इथे संपवतो, कारण रात्री मला ना अं, झोप लई आलती आणि मी झोपून गेलो आणि डायरेक्ट सकाळी आत्ताच उठलो एक नऊ वाजता, कारण कंटाळलो होतो रात्री मी. तर तो ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.